आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आंबासनपासून ते ताराबादपर्यंत मोसम नदीकाठावरील गावालगत बिबट्याचा धुमाकूळ माजला असून दररोज किमान 1 ते 2 पाळीव प्राण्यांची शिकार बिबट्या करीत असून याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. मोसम खोऱ्यात बागायत शेती मोठ्या प्रमाणात असून शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी शेळ्या, मेंढ्या, गाई, बैल व इतर पशुधन मोठ्या प्रमाणात सांभाळत आहेत. त्याचबरोबर असंख्य शेतकरी शेतातच राहतात. सध्या रब्बी हंगामातील कांदा, गहू पिकांना रात्रीची लाईट असल्यामुळे शेतकरी पिकांना पाणी देतात. त्यांना मात्र आपला जीव मुठीत धरून रात्री पिकांना पाणी द्यावे लागते आहे. अनेकदा माणसावर सुद्धा बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. गुरुवारी रात्री नांदील जयपूर शिवारात बिबट्याने एका शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा पाळीव कुत्रा शेतकऱ्याला वाचवत असताना बिबट्याने कुत्र्यावर तीव्र स्वरूपाचा हल्ला करून त्याला जागीच ठार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शेतकरी व शेतमजूर हैराण झाले असून वन विभागाचे अधिकारी बिबट्यांना पकडण्यात अपयशी ठरले असून रात्रीऐवजी दिवसा लाईट देऊन शेतात 24 तास सिंगल फेज लाईट देण्याची मागणी नांदील येथील सामाजिक कार्यकर्ते व ढोल बाजार समिती संचालक मयूर नेरकर यांच्यासह प्रफुल्ल दिवागावकर, मिलिंद चिते, यशवंत पवार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.